प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत महानगरपालिकेच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या गृहप्रकल्पासाठी लाभार्थ्यांची निवड करण्याचं काम एजन्सीमार्फत केले जाणार आहे. त्यासाठी मागविण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेत केवळ एकाच संस्थेचं निविदा दाखल झाली होती. त्यामुळे फेरनिविदा काढण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यासाठीची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. एजन्सीची निवड प्रक्रिया लांबल्याने लाभार्थी निवडीची प्रक्रिया ही आता किमान 3 आठवडे लांबणीवर पडण्याची शक्यता आहे.
पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत महापालिकेने पडेगाव, हर्सुल, सुंदरवाडी आणि तिसगाव या 4 ठिकाणी गृहप्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या चारही प्रकल्पांमध्ये 11,000 घरे बांधण्यात येणार आहे. त्यासाठी लाभार्थ्यांकडून अर्ज मागवण्यात आले होते. या अर्जाच्या छाननीनंतर 40,000 अर्जदार घरकुल योजनेअंतर्गत घर मिळण्यास पात्र ठरले आहेत. या अर्जदारांमधून पात्र 11,000 लाभार्थी निवडण्यात येणार आहे. हे काम करण्यासाठी एजन्सीची नियुक्ती करण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतला आहे. दरम्यान लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमुळे हे काम थांबलं होतं. महापालिकेने इच्छुक एजन्सीकडून निविदा मागवल्या होत्या. 20 डिसेंबर निविदा दाखल करण्याची मुदत देण्यात आली होती. निविदा ओपन केल्यावर केवळ एकाच एजन्सीची निविदा आल्याचं दिसून आलं. त्यामुळे पुन्हा नव्याने फेरनिविदा काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पहिल्यांदा राबवलेल्या निविदा प्रक्रियेत किमान 2 निविदा येणे आवश्यक आहे. 2 एजन्सीच्या निविदा आल्या असत्या तर आपण प्रक्रिया पुढे नेली असती, मात्र एकच निविदा आल्याने फेरनिविदा काढण्यात येणार आहे. त्यासाठीचा प्रस्ताव मनपा आयुक्त तथा प्रशासकांना सादर करण्यात येईल. प्रस्ताव तयार करून मंजुरी घेण्यास किमान आठवडा जाईल. फेरनिवेदन 15 दिवसांची मुदत देण्यात येणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.